बघा कसा काम आहे सर्व पच्चीस कॅम्पिंगचा. नमस्कार मित्रांनो, Dipu ovalekar चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहेत. आम्ही आलो आहे श्रीवर्धनला आणि श्रीवर्धनसाठी आलो आहे तर खास फिशिंगसाठी आलो आहे. पण आजची फिशिंग थोडी आमची म्हणजे माझ्या लाईफमधली थोडी वेगळी आहे, कारण आज माझ्या जोडला आहेत रित्या वगैरे आहेत, पण आम्ही आज कॅम्पिंग करणार आहोत. मग कॅम्पिंगमध्ये फिशिंग माझी फर्स्ट लाईफमधली फर्स्ट माझी कॅम्प असेल, तर मी कॅम्प कधी केलाच नाही, त्याच्यामुळे असं लाईफमधला माझा फर्स्ट एक्सपिरियन्स मी घेण्यासाठी आलो आहे. ॲक्च्युली ते रूम वगैरे सांगत होते, पण रूम नको आहे आपल्याला. मी बोललो मला कॅम्पिंग करायची आहे, कारण मला कॅम्पिंगचा एक्सपिरियन्स नाही. तर कॅम्पिंग विथ फिशिंग जे काय भेटेल ते तुम्हाला माझ्या चॅनलवरती दाखवतो. असेच पुढे व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर मजा जाईल. हा आमचा आहे टँकचा सगळा कॅम्पिंगचा हा बघा सगळा सामान. आणि आमचे भाऊ आहेत, इकडे तर जेवणाची तयारी चालली आहे आणि एक आमच्या शूटिंगमध्ये बिझी आहेत. जेवणाची तयारी झालेली आहे आणि आज माकोल आणि कोलंबी आत्ताच्यासाठी आहे. ते भाऊ इथं शेकायला बसले, शेकायला शेकायला बसले,
थंडी भरली आता अंगान.
शेकायला बसले. याच्या भात शिजवायचं काम चालू आहे. आता आमचा इथे टेंट लावायचं काम चालू आहे.
हा मग चड्डीवर सांगू तुला.
आओ ना, फेमस कर देता हूँ.
फेमस चड्डी वाव ना. चड्डीवर म्हणजे लगीन करायचं आता दुसरा.
मग काय आला?
ये हे कर.
असं दगडावर ठेवायला पाहिजे मोबाईल एक साईडला.
हम्म, ती त्या पण नाही आणला माझा माऊन.
काम चालू आहे टेंट लावायचा आणि टेंटच्या रक्षणासाठी आम्ही एक तिकडचा एक बॉडीगार्ड पण आणलाय, त्याच्या पाठीमागं पण एक बॉडीगार्ड आहे.
त्या कारण साईडला त्या त्याला ठेवला.
आता जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. आमचा आता हा सेटअप आहे आणि हे आमची सर्व मंडळी आहेत. अजून तिकडे गेले आहेत, कॅम्प वगैरे रेडी झालेले आहेत.
रितेश, पाण्याची बाटली आणि त्यांच्या दोन.
तर आता चाललो फिशिंगला आणि आजचा काम पच्चीस करायचा आहे सर्वांना, एकदम पच्चीस पच्चीस पच्चीस.
तुम्ही घेतले का बॅगेत? तुम्ही घेतले का बॅग? काम पचास करून एकदम.
सेटअप वगैरे झालं आहे पूर्ण, बॅग वगैरे झालं आहे. तिकडे ते टँक पण लागलेलं आहे. आता जे काही मिळेल ते तुम्ही फक्त पाहू शकता. आणि मिळण्याची शक्यता तर हंड्रेड अँड हंड्रेड पर्सेंट आहे. आणि इथं छोटा गेम नाही, इथं बिग गेम आहे. आणि मित्रांनो, आपल्या कास्टिंगला सुरुवात झालेली आहे. अं, इथं रीती आहे, इथे भाऊ आणि एक अजून तिकडे येतात. पाहूयात आजचा काय गेम आहे तो. नाईट कॅम्पिंगला
काम पच्चीस आहे इथं.
काम पच्चीस ना घरचा त्या घरचा
घरचा बातचीत का बघता हो.
कमी ते मावरा खाल्ले आपण आबाला चिंबोऱ्या
बोट्या.
जाम चालता आपण.
आज फिशिंग झालेली आहे सगळा
घेसी ते बोंबील
बोऱ्या.
बोट्या.
बोंबील.
कारण आपली फ्राय तर संपलेली आहे आता.
राहते.
आता आपण कालवण बनवायचं आहे.
बस ना, टाकू अजून.
मावरा बस.
यो अजून औसा टेल टाकता.
ओके मित्रांनो, काम पच्चीस झालाय, काम पच्चीस. बिग बारामुंडी. दोन दिवसाची मेहनत रंगलाई आहे. आपले भाई आहे.
चला अरुण.
हा. काम पच्चीस ना भाई, काम पच्चीस, काम पच्चीस.